तर काय नेमकी मागणी आहे? काय नेमकी काय घटना घडलेली आणि काय मागणी आहे?
या ठिकाणी अ, बारामतीच्या ढवाण पाटील चौकामध्ये अ, एक गरीब शेतकरी सायकलीवर जात असताना भरधाव वेगाने आलेल्या डंपर टिपरनी त्याच्यावरचा जो ड्रायव्हर एवढा पिलेला दारू आहे, दारू पिलेल्या ड्रायव्हरनी त्याला चाकाखाली घेऊन आज त्या अ, बारामतीकराचा जीव घेतलेला आहे या ठिकाणी. आणि याच्या निषेधार्थ आम्ही सर्वसामान्य बारामतीकरांनी रस्ता रोको केला होता की जोपर्यंत तुम्ही ही बा जी चालू केलेली मा वाहतूक आहे टिपर आणि डंपरची ही बंद करत नाही अ, तोपर्यंत इथनं उठणार नाही. तर बारामती पोलीस प्रशासनाने लिखित अ, पत्र दिलेलं आहे की त्यांच्यावरती बंदी घातलेली आहे. तर आता या- आम्ही जे अ, या ठिकाणी सर्वसामान्य बारामतीकराचा जो अ, दुःखद घटना घडलेली आहे त्या हॉस्पिटलकडं, म्हणजे हॉस्पिटलमध्ये डेड बॉडी आहे, तर आता तिकडं चाललो आहे. तिथं जर त्यांची व्यवस्था नाही केली त्या प्रा कुटुंबाची, प्रशासनाची जबाबदारी आहे. जसा हप्ता घेता ना तसं आता त्या माणसाची व्यवस्था करायची, नाही तर प्रशासनातले जे अधिकारी आहे, आर टी ओवाले जे पैसे गोळा करते एजंट आहे, तुम्हाला मा गावल तिथं आम्ही बारामतीकर भोंगळं करून मारू आता.
प्रशासनाने प्रशासनाने आता त्यांचा ड्रायव्हर बी पोहोचवलाय सुखरूप आणि गाड्या बी सुखरूप पोहोचवल्या. तर तसं आता ह्या माणसाचं पण व्यवस्था केली पाहिजे,
हा नाही, हा जसं जसं प्रशासनाने त्या ड्रायव्हरला आणि गाड्यांना सुखरूप पोहोचवलं तसं आता ज्या ज्या घरात घरातला जीव गेलेला आहे त्यांची बी व्यवस्था व्यवस्थित केली पाहिजे.
केली पाहिजे. पत्र वाचून दाखवा काय सांगितलं.
पत्रक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस आपणास याद्वारे सूचित करण्यात येते की बारामती शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आठ तारीख एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी फलटण चौक येथे झालेल्या प्राणघातक अपघात तसेच यापूर्वी बारामती महात्मा फुले चौक येथे झालेल्या प्राणघातक अपघाताच्या अनुषंगाने सर्वसामान्य नागरिक यांनी केलेल्या आवाहनानुसार बारामती शहरातून तसेच परिसरातून वाहतूक करणारे टिपर, डंपर, हायवा यांना रात्री सात व, व ते सकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान वाहतूक करण्याबाबतचा आदेश संबंधित विभागाकडून तत्काळ प्राप्त करून घेऊ म्हणून त्यांनी लेखी दिलंय व ती रात्रीची जी होती तशी करायची. आणि पी आय साहेबांनी स्व घेतलेला आहे, तर पी आय साहेबांचं जबाबदारी आहे कायदा आणि सुव्यवस्थेची आणि हे सगळी अजून डेड बॉडी काही घेतलेली नाही, परंतु आम्हाला काय बाहेरून येणाऱ्या लोकांना आणि सर्वसामान्य बारामतीकरांना बी जीव तर बारामतीकराचा गेलाय, पण ह्याचा ह्याच्या ह्याची जी जी मागणी आहे बारामतीकरांची ती आम्हाला पी आय साहेबांनी लिखे लिखी दिलेलं आहे की ती ती आदेश त्यांचा ती प्रांत साहेबांकडनं घेतात.
प्रशासनाकडनं जर कडक पावलं नाही उचलले गेले तर तुमचा पुढचा पावित्र्य काय राहणार आहे?
बारामतीकर कडक आहेतलंय मग
पुढचं पावित्र्य काय राहील?
नाही ना, ते आम्ही सांगणार नाही.
बारामती कडक आहेत, बारामतीकर कडक आहेत.
त्या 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 बाबतीत आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.
काल बघितलं ना, तुला जेलमध्ये टाकेल म्हणलाय आमचा आमदार. दोन कोटीचा ज्याने उधारी दिली ना त्याला कसा बोललाय, तशीच सगळी बारामतीकर आहेत. मग काय करायचंय आता सांगून नाही करणार तर तुला त्यांना झाल्यावर कळल.
सांग सांगून नाही करणार आम्ही आता, सांगून नाही करणार.
जे जे बाहेरचे ठेकेदार आलेत ना इथं, तुमची तुम्ही जी बारामतीकरांना मारताय. ह्यो काही ठेकेदार इथला आहे का तेव्हा? आमच्या इथल्या पोरांनी ज्यांनी एक दोन ब्राचच्या गाड्या घेतल्या त्यांना धंदा नाही आणि यांनी उतडा आणलाय बारामतीत. हे काय इथले आहेत का लोक? हे बाहेरचे आहेत. आणि आता तुम्ही म्हणताल ती बाहेरची म्हणजे परप्रांतातली नाही, इथलीच आहेत, फक्त शेजारच्या तालुक्यातले आहेत. तुमच्या तुमच्या इकडं तिकडं दौंडला बी मारताय, इंदापूरला मारताय.
आता पारनेरचा होता ते आजचा.
ह्यो पारनेरचा होता, एवढा पिलेला ड्रायव्हर होता की त्याला त्याला हा त्याला पोलिसांनी धरून धरून न्या- नेलेला आहे, म्हणजे त्याला चालता येत नव्हतं.
पोलिसांनी धरून नेलाय त्याला, चालता येणार काय व्हायला. कॅमेऱ्याची परिस्थिती बघा.
त्यामुळे पुढची काय
चौधरी साहेब,
सीसीटीव्ही बघायचं, सीसीटीव्ही चालू आहे का चेक करायला हवं फक्त हे.
नाही, सीसीटीव्ही काहीच नाही.
हा,
ते काय कसलं आहे तो नुसतं दाखवायला, त्याचं बिल काढाय पुरतं ते सीसीटीव्ही लावलं होतं.
नाही नाही, ते तेवढ्या पुरतं फक्त लावतात, ते तुम्हाला देणार पैसे पैसे काढणार एवढे एवढे काढले फक्त लावले
बघा सीसीटीव्ही तर काय आहे त्याची त्या अवस्था बघा.
काहीच नाही.
मेंटेनन्स वगैरे काय करत नाही.
बघा, मेंटेनन्स आहे, मेंटेनन्सचे बिल सुद्धा निघले असतील, पण ही बंद आहे.
आता ह्याचा लाखो रुपये बिल त्यांना का- केलेलं आहे.
बघा कुठे हा हा कुठं दिसतोय हा सीसीटीव्ही?
हा, ते झालंय की ते नुसते बिल आहे, फक्त बिल आहेत, फक्त बिल, दुसरं काहीच नाही. चला.
फक्त मलिदा गँग जागवायचं काम, बाकी काय.